नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे पोलिसांची उत्तम कामगिरी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. ठाणे रेल्वे स्टेशन जवळील वामन शंकर मराठे ज्वेलर्सवर डल्ला टाकणाऱ्या चोरांच्या मुसक्या ठाणे पोलिसांनी आवळल्या आहेत आणि कोट्यवधींचं सोनं आपण बघू शकतो हे पुन्हा एकदा मिळवण्यात जे आहे ते ठाणे पोलिसांना यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते. समोरच्या दृश्यांमध्ये डी सी पी
मराठी शंकर
कोडणी विरोधी पथ खंडणी विरोधी पथक आणि गुन्हे शाखा यांच्या माध्यमातून ही उत्तम अशी कामगिरी जी आहे ती करण्यात आलेली आहे. कोट्यवधींचं सोनं आपण बघू शकतो हस्तगत करण्यात ठाणे पोलिसांना यश आलेलं आहे आणि ही प्रचंड मोठी अशी कारवाई जी आहे ती ठाणे पोलिसांची म्हणावी लागेल. समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला डी सी पी अमरसिंग जाधव पाहायला मिळतात, सोबतच ए सी पी शेखर बांगडे आपल्याला पाहायला मिळतात आणि आत्ता ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत आणि प्रचंड मोशी मोठी ही कारवाई जी आहे ती ठाणे पोलिसांची म्हणावी लागेल.
काय?
चिटकवलंय ना, चिटकवलंय ना खाली. हा बस,
हा, चिटकवलेलं आहे. अरे मला प्रेस तर पाहिजे.
घ्या काढून सर, पुढे घ्या.
ओके.
इकडे घ्या ना, वरती घ्या, वरती घ्या, वरती. हा बस, सगळे सगळे हा ओके, कनेक्ट करू, वायर कनेक्ट करू,
हे बाईट घेताय का तुम्ही नॉर्मली काय करता? डायरेक्ट बाईट आहे.
डायरेक्ट बाईट. पुढे या रे, पुढे या. थांब जरा, त्या ना वाद्य करता तुम्ही लोक, डायरेक्ट बाईट घ्यायला.
भाई धक्का मत दो भाई.
हे काढतोय सगळं. अगोदर काय, अगोदर तुम्ही डायरेक्ट बाईट घ्यायला लागलं, कसं होणार? मागे. हा रोल रोल.
हा सर, रोल.
हा सर.
सर सर काय सांगाल, ज्वेलरच्या दुकानात दरोड्यातल्या आरोपींना पकडलंय, काय सांगाल?
पोलीस स्टेशन नौपाड्याच्या हद्दीमध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख A C P Shekhar Bagade, ए त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि P S I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असं जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान येथे असे दोन ज चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्या अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे.
सर, ह्याच्या अगोदर दुकानातला कोण याचे इन्व्हॉल्व होता का याच्यामध्ये?
काय
दुकानातला कोण टीप देण्यासाठी इन्व्हॉल्व होता का याच्यामध्ये?
त्याचा तपास देखील चालू आहे. दुकानातले कोण कामगार असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात राहणारे कोण त्यांच्या संपर्कात आहेत का, ह्याचा देखील तपास सुरू आहे.
ते रेकॉर्डवरचे आरोपी ते रेकी वगैरे करत कसे, रेकी वगैरे कशी करत होते?
अद्यापर्यंत प्राथमिक चौक तपासामध्ये किंवा चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं आहे की यापैकी यांचे जे साथीदार आरोपी आहेत यांनी पूर्वी दुकानाची रेकी केलेली आहे. सर्व इत्यंभूत माहिती दुकानाच्या संदर्भात त्यांनी कलेक्ट करून त्याच्यानंतर सतरा तारखेला सदरचा गुन्हा त्यांनी केला आहे.
सर, या आरोपींपैकी काही लोकांनी दुकानात खरेदी वगैरे करण्याचा प्रयत्न केला होता का?
ते सर्व आम्ही तांत्रिक विश्लेषण त्याचं करत आहे, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
यामध्ये सर नेमका किती एवढं चोरीला गेला आहे? ज्यावेळी तक्रार दाखल झाली त्यावेळी पाच कोटी एकोणऐंशीची तक्रार होती, म्हणजे साडेसहा किलोपेक्षा जास्त दागिने होते. तर नेमके आता किती दागिने चोरीला गेले?
तक्रार जी दाखल झाली आहे ती पाच कोटीपेक्षा जास्तची तक्रार आहे, परंतु यातील तक्रारदार मराठे ज्वेलर्सचे जे मालक आहेत त्यांनी सर्व खात्री केली, पडताळणी केली आणि त्याच्यानंतर अद्यापर्यंत आपल्याला अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला आहे असा आत्तापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.
सर, आरोपींचा बॅकग्राऊंड काय, कशा प्रकारची चोरी आणि कुठे कुठे कशा प्रकारे
या आरोपींवर अद्यापर्यंत आम्ही तपासात निष्पन्न केल्याप्रमाणे राजस्थान आणि गुजरात या ठिकाणी दोन गुन्हे दाखल आहेत. हे आरोपी पूर्वी जे काय दुकान आहे जिथं चोरी करायचे आहे किंवा गुन्हा करायचा आहे त्याची रेकी करतात, त्याच्यावर पाळत ठेवतात, त्याची सर्व इत्यंभूत सविस्तर माहिती घेऊन त्याच्यानंतर असे गुन्हे करतात. त्याचबरोबर ज्वेलर्सचे जे दुकान आहे त्या दुकानाच्या शेजारी रूम भाड्याने घेणे, खोली भाड्याने घेणे लगतची, आणि ज्वेलर्सच्या भिंतीला होल मारून त्याच्यामधून देखील चोरी करायची त्यांची यापूर्वीची मोडस आहे.
तर या आरोपींचं वय किती होतं आणि यांचं शिक्षण वगैरे काय होतं यांचं काही?
सर, अठ्ठावीस लाख रुपये अठ्ठावीस लाख रुपयाची तक्रार दाखल आहे आणि एकोणतीस लाख रुपयाची रिकव्हरी दाखवली आपण.
त्याच्यामध्ये आपल्याला आरोपींकडून काही मोबाईल आहेत आणि इतर प्रकारचे दागिने देखील मिळालेले आहेत.
सर, कशा प्रकारचे सोने चांदी आहेत या ठिकाणी?
चारशे त्र्याऐंशी ग्राम सोन्याचे दागिने आहेत, साडेपाच किलो चांदी आहे.
सर, किती दिवसांची पोलीस कस्टडी काय?
गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी आहे त्यांची.
अजून काय आरोपी उत्पन्न
त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
सर, आपण सुरुवातीलाच म्हटलं की संशयित आरोपी म्हणून त्यांना अटक केलेली आहे.
हां, अजून ह्याच्यामध्ये आरोपी अजून वाढू शकतात किंवा तपासामध्ये अजून निष्पन्न होऊ शकतात.
आता किती आरोपी?
आता टोटल किती आरोपी आहेत?
पाच आरोपी आहेत, गुजरातमधून त्यांना अटक केलेली आहे.
सहा सगळे गुजरातचे आहेत.
येस.
ठीक आहे, आरोपींचं वय काय, यांचं शिक्षण वगैरे काय गुन्हे?
वय साधारण एक तीस ते पस्तीस दरम्यान त्यांचं वय वर्ष आहे आणि यापूर्वी देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत.
चोरी करताना काय हत्यार वित्यार काय घेऊन त्यांचा वेळ कसा आहे अशा चोरी करण्याचा टाइम?
ही घटना जी घडली होती ते रात्री दोन ते सकाळी साडेचारच्या दरम्यान घडलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी कटावणे असेल, स्क्रूड्रायव्हर असेल आणि हातोडे अशा प्रकारचे काही अवजार वापरलेले आहेत.
तर सी सी टी व्ही नव्हते का तिथं दुकानामध्ये? सी सी टी व्ही.
सर्व तांत्रिक विश्लेषण तपासामध्ये आम्ही केलेलं आहे त्याचं सी सी टी व्ही आणि बाकी सर्व गोष्टींचं.
तर मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी गार्ड ठेवणं गरजेचं असतं अशा ज्वेलर्सच्या बाहेर, ए टी एम असेल, काय आव्हान असेल तुमचं एकंदरीत पाहायला गेलं तर?
या निमित्तानं मी सर्व जे ज्वेलर्स आहेत किंवा अशा प्रकारचे जे आस्थापना आहेत त्यांना पोलीस विभागातर्फे आवाहन करतो की सुरक्षेच्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी C C T V cameras असतील, त्याचबरोबर जे डोअर लॉकिंग सिस्टम आहे ते अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या अनुषंगानं आजकाल जी डोअर लॉकिंग सिस्टम आहे ती त्याचा देखील वापर करावा आणि सिक्युरिटी गार्ड जास्तीत जास्त कशा आपल्या कशा प्रकारे ठेवता येतील त्याचं देखील त्यांनी नियोजन करावं.
तसे सर सूचना पत्र काय तुम्ही पाठवणार का?
त्या अनुषंगानं आम्ही
आताच अलर्ट करण्यासाठी, कारण अजून काही ज्वेलर्स आहेत ते सतर्क नाही आहे, ए टी एम ठिकाणी पण देखील काही सतर्कता दिसून येते.
नाही त्या अनुषंगाने आम्ही काही ज्वेलर्सच्या स संबंधित त्यांच्या ज्या संस्था आहेत, संघटना आहेत, त्यांच्या आम्ही मिटिंग घेऊन त्या अनुषंगाने प्रबोधन म्हणा किंवा त्यांना मार्गदर्शन आम्ही करत असतो.
टीमला काय रिवॉर्ड संदर्भात काय
या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त त्यांना रिवॉर्ड देणार आहेत.
हिंदी
चला, हिंदी स्टार्ट.
हाँ, हिंदी क्या हिंदी
हिंदी
इधर से लो, इधर से लो.
इधर से इधर से इधर से इधर से हिंदी.
ए, इथूनच हिंदी ये नाही, इथे हिंदी हिंदी
हिंदी है.
ये पीछे आ जाओ ना, पीछे से लेना विकी.
हाँ.
माइक लगा है ना बेटा, इतना क्यों
माईक लगा है.
अरे माइक लगाओ ना दिलीप, माइक ऐसे लगाओ.
नजदीक जा रहा है? लैपल लगा है ना अभी, कटोरी मारने को काम आएगा ना. छोड़ दे माइक. ये ये पुढे
रेडी सर, हिंदी में जानना चाहेंगे किस प्रकार की आरोपी को अरेस्ट किया गया, किस प्रकार की घटना थी, आरोपी का बैकग्राउंड क्या है?
विकी थोड़ा सा पीछे
सत्रह दिसंबर को पुलिस स्टेशन नौपाड़ा के एरिया में मराठे ज्वेलर्स में चोरी घरफोड़ी की घटना हुई थी, जिसमें अट्ठाईस लाख सत्तर हज़ार का मुद्देमाल चोरी हुआ था. उसके वो ऑफेंस में क्राइम ब्रांच के खंडणी विरोधी पथक के प्रमुख A C P Shekhar Bagade, A C P detection two Shri Dongre, central unit K in charge P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Tarmale, A P I Gore, A P I Kapadnis, A P I Rathod, P S I Deepak Patil और पी एस I Tawde और उनके सहकारी पुलिस अमलदार, उन्होंने उसमें समांतर पैरेलल इन्वेस्टिगेशन करके तपास करके अभी तक पांच आरोपी को गुजरात से अटक किया है. और उसमें वो जो संशयित पांच आरोपी है उन उनसे हमने अभी तक चार सौ तिरासी ग्राम सोना, साढ़े पाँच किलो चांदी, मोबाइल, ऐसा टोटल उनतीस लाख पंद्रह हज़ार का मुद्देमाल अभी तक रिकवर किया है. यह आरोपी गुरुवार तक, थर्सडे तक हमारे कस्टडी में है. उनके पहले उनके ऊपर राजस्थान और गुजरात ऐसे दो स्टेट में दो गुने दाखिल है. ये आरोपी का मोडस जो है वो रेकी करते हैं, रेकी करने के बाद सब डिटेल्स लेने के बाद उनके सहकारी के माध्यम से वहाँ पे वो गुनाह करते, चोरी करते. और दूसरा मोडस उनका ऐसा भी है कि ज्वेलर्स के बाजू में वो रेंट पे घर लेते, खोली लेते, मकान लेते और उसमें जो दीवार को होल करके उसमें से भी चोरी करने का इनका अब पहले का मोडस है.
सर, सर ये ये जो गुना दाखिल हुआ था पाँच करोड़ का हुआ था और रिकवरी ट्वेंटी सिक्स लाख का दिखा रहा है, क्या?
इसमें जो एफ I R हुआ था वो पाँच करोड़ से ज़्यादा मुद्देमाल का एफ I R हुआ था, लेकिन वो ज्वेलर्स के जो मालक है उन्होंने सब पड़तालनी करके, वेरिफिकेशन करके अभी तक के जो चोरी हुआ माल है वो अट्ठाईस लाख सत्तर हज़ार का मुद्देमाल है.
सर, ये लोग जो आरोपी है, इनका आरोपी का एज क्या आ रहा है?
आरोपी का एज है वो थर्टी से थर्टी फाइव इयर्स के बीच में के सब आरोपी हैं.
सर, यहाँ पे इन्होंने मोटर ऑपरेट किस तरीके से ऑपरेट किस तरीके से किया था इन्होंने? स्टेशन स्टेशन का एरिया था, काफ़ी लोगों का स्टेशन का एरिया था, फिर भी उन्होंने गैस कटर वगैरह यूज़ किया.
अभी तक जो प्राइमरी इन्वेस्टिगेशन में जो निष्पन्न हुआ है, यह आरोपी ने वो दुकान की रेकी की थी, पूरा एक प्लानिंग किया था कि कैसे चोरी करना है, किसका क्या रोल रहेगा, यह ऐसा प्राइमरी इन्वेस्टिगेशन में अभी तक निष्पन्न हुआ है.
तो मुख्य आरोपी का नाम क्या है और कितने आरोपी इसमें और हो सकते हैं सर?
आरोपी की संख्या
मुख्य आरोपी जो है लीलाराम मेघवाल, दूसरा आरोपी है चुन्नीलाल प्रजापति, तीसरा है जयसराम कलबी, चौथा दोनराम पराडिया और पांचवा आरोपी है नागजीराम मेघवाल. सब सूरत के रहने वाले, गुजरात के रहने वाले.
सर, आरोपी आरोपी की संख्या और बढ़ सकती है?
बढ़ सकती है, अभी तक तो इन्वेस्टिगेशन में पांच आरोपी निष्पन्न हुए, उनसे रिकवरी भी हुआ है.
ओके, चलो, फोटो करे.